काय वाघ?
ता समजेल मग ते सोळाशे उतरडीन माने पळशाने.
अरे नुसतं एखाद्याला पाड नाही खालीन आपण काय उभं चालतं.
हे काय रोतांडी तरी कर नाही मग तिच्यात.
खाताना तर पाय तू नुसतं खाताना बाजू. हा खाताना गमत पाय उडायला व्हिडिओ काढतो डायरेक्ट. कॉम्पिटिशन मी कमी होऊन जातं.
कॉम्पिटिशन बिकाम तुलाच पाहणं पडेल मग ते दुकानी मारून.
मा नको लागले लागतो बरं मी डायरेक्ट आलटी पलटी उडी काय टाक तुलाच पाडे मी तरी खाली.
मी तर पहिली गोष्ट अर्थ नाही तुला रेन कोण की मला चॅप्टर पण राहील नाही पळायचा.
तो मामा चालला पळस खेडा गेला कॅम्प लावून ना.
तुम्ही पळशान रस्ता धरून
अरे भाग ना टिन्नू ना.
लिसडी गाडा आहे फक्त लिसडीले
गडावलती
हे वाकडे तिकडे नाही पळणं पडत का?
तिले का?
गोल गोल पळणं पडत तिच्या पुढं नीट पळला म्हणजे राग गेलं.
असं आहे का? सापासारखं बरं पडतं का?
अहो, असं झाडांले गोल गोल असं असं मग थांबून जातील ते.
अच्छा अच्छा अच्छा.
पळत नाही ते नीट नाही पळत ते अशी आहे वाकडी तिकडी
बरोबर आहे ना.
पळस केली गाडी ती ना
कुठे अनुभव अनुभव अनुभव
थांबून जात ते. बॅग बिन तिला असे सर्वात कुत्र्यान मारला तिकडे लोक तिले पाहून गाडीला बेकार मी काय ते
पळस खेळाचा खरीच पगला पूर्ण नाव ठेवून द्या का ना झालं.
अरे गायर ते मान्य बिन त्यांना काय असं देणं देणंच नाही.
त्याला गच्ची भाजी लायब्ररी आणि बी रे
मग कोणतं ते
पळस खेड्यात.
ते पळस कडे नाही.
पळस केलं.
मग कोणतं पळस खेड्यात आहे?
कोणतं पळस खेळा म्हणला?
साडे बारा टिपी पळस खेळ
हा
हा
ते नाही माहिती बा आपल्याला मग.
लास्ट रे
बाबाचं मामाचं काय ते
मी हे समजतो मग लायब्ररी आणि ते बिलेस काहीच नाही बाबा हे इथल्या पळस खेड्यात.
कोणतं सोयगावचं सोयगावचं अरे ते तर लय साडवांचे बापू.
हा आम्ही ते समजतो मग की तेच पळस खेळ म्हणतो मी.
तिथं टेक्कस माणूस लय भारी पोहोचला तो सांडू तडवी ते
अरे या पळसखेड्याचा तर कवी ना बापा तो रान कवी कोण आहे तो?
अरे मग सभापती होता ना रे.
रान नार रा माधव का?
ते पहिले काय काय
हा
अध्यक्ष
अध्यक्ष झाला
मानवर काय
मानोर.
सब्जी मंडी का ना.
हा
सदस्य अरे काय त्याच्या नाव त्याच्या काय म्हणता
सदस्य ना सब्जी मंडी का. क्रेटा लाया ना बहिणी अभी क्रेटा
कोणता
इटले त्याच्या गावाचे त्याच्या नावानं म्हणजे
आणि चांदणी.
हा
सांगणार त्या कवीच्या गावाचे भाषे सांगतात ना ते.
अरे किरेटा एक सावध बाराच्या माहिती तुले का मा- माणसानं काय केले तर थार वहाँ पे पलस वाले ने क्या बोलते टीटी पलस वाले ने थार लाया बोले ओ हाँ ईट पट्टी वाले ने वो हाँ तो उसका देख के ने क्रेटा लाई हुई है वो दोस्त का छोकरा ना मेरा दोस्त है तो बोले उसको जीत ला ले हमने.
पळसखेड्याची ओळख होऊन जाईल ना तू एक.
बी मारतात तिने आपण टाकून देत तिले मसाल्यात
टाकतो
अशी काय तिले भुजून टाकले प्रोटीन येते डायरेक्ट मेन.
पकडना मग रे.
बुजून तिथे एक दोन पकडतो तू किती जण नाही ती कोणाच्या वाट्यावर येईन ते.
कितीचा भाऊ यार रे भाऊ.
नाही ना
हा ना का तुला अशी जोड्याचा फायदा.
शूटिंग आली का नाही पडेलची याची?
कोणता शूटिंग याचा करे? अरे या कृष्ण येतो बोन चालला तो आवडला, त्याची कमेंट दिसते भाऊ. कितीचा गेला भाऊ गोळा?
देखो देखो मुझे छोड़ ना देना.
अरे भाऊ, हे दोघे आउट ऑफ आले गोळा. मी बी आउट ऑफ आले, फक्त हे पण तंग आते थोडा.
ये फक्त जरा आउट ऑफ
<laughs>
बडा कमजोर लेग पीस.
इस मुर्गी को पोलियो होगा था क्या?
अरे यार.
हे पाहून तर कोणीच म्हणणार नाही का गोळा आउट म्हणून.
मला काय
हो, म्हणजे पाहून म्हणजे तो फेकताना पाहून बी गेला नाही बा गोळा असं म्हणून कोणी बी लेस अलगच फेकतो दम्मानं.
पुन्हा म्हणा.
बिकर मामा फेकू दे, बिकर मामाले पाहून पोर पोर कमेंट करो.
टार्गेटच द्यायचा नाही गोळ्यांची.
होता. असं वाटलं पाहिजे.
और यहाँ पे रेडी होते हुए स्टैंडिंग थ्रो लगभग
और ये फॉल जाते हुए
साढ़े छः मीटर, साढ़े सात मीटर.
फॉल गया.
पुन्हा
लेना पत्र्या गित्र्या बी आदिवासी काय आपण.
हा, ते तर आहे भाऊ.
गरिबी आहे म्हणून तर करणं पडते आपल्याला.
एवढा काय चालला ते.
रे पण लस लस पोळ्या खाणार कोणती गरीबी झाली अशी गोळा पाय रे.
गरिबीतून संघर्ष करणे आपल्याला.
हा बरं. कशातून?
गरिबीतून.
त्याला असलं पण काय शिकवलं?
हो. गिजप खाऊन सगळंच आणि मलाच म्हणा आव ना ये बी तर ट्रॅक्टर आहे बोट्या अशा पोळे मिनिट गुंडावून खाय आणि मला भांडवला.
रूम मध्ये बी साडे दहा येतो, साडे अकराला घरी जातो.
नाही, डिल्ला पडला तो आता.
कोण आटले आज आटलेच.
मी तर म्हणून सर्वांना डिल्ला पडेल म्हटलं, या म्हटलं किती दिवस टिकेन म्हटलं झालं असं माझ्या मनात चालू. लय तू लय अभ्यास करणं थोडी आहे, बसणं ग्राउंड करणं तरी सोपं राहतं.
हो ना,
हो, भाकर खायला गेला आता तू एक घंटा जर जास्तीत जास्त हो, अर्धा घंटा भाकर खायले, पंधरा पंधरा मिनिटं या जायले हो पाच बी.
हा हा ना. ब बरोबर.
तर तो साडे अकराला गेला तर अडीच येतो बरोबर.
नाही ना रे, दोन तीन दिवस जेवण लापला मला.
आणि कुठे उभा राहतो? पाठीजवळ उभा राहतो.
यार मग तेच ना, त्या पाठीजवळ काय म्हणे शोधच लागणं पडेल त्यानं.
पाठीजवळ बिन रावर लापून.
आणि तिथे मी उभा राहतो उभा राहतो आणि जा एस टी आली ता जा गोळा फेकतो आउट ऑफच्या आसपास. एस टी मध्ये काय रे त्या रे तो उंचीनी पडत चालू एवढे म्हणजे.
पाच बरं लहान लहान बत्तीच्या नाही.
अरे कमजोर फेकतो का?
किती ढवळे रे मॅडम रे.
जातो का? हो ना, जसं कार्य फेकतो का इथल्या.
गिरायक नाही आपल्या का ओळखी बाकीचं
हम्म.
लाईव्ह वर ना.
कस का वाटत नाही बरं तुला काय बी चालत तुम्ही.
रोडवर पण काय बाप तोंडावर किती आड दिसतात.
जेवण पाहिजे होतं तुला ते.
कोणची मॅडम रे?
विषय
आता तू गोळा फेक, गोळा फेकून
विषयाच्या बाहेर डायरेक्ट ये.
हम्म.
तू करून घे म्हणे त्याच्या नको नांदी लागतो वायवार येतो.
अरे असं दुरून आहे ना, दुरून काही चांगलं दिसत.
दुरून डोंगरा डोंगर साजरा दिसतो.
या असं कोड आणि आवडून पादर.
हो.
बटा दुनियात सगळं वा- वाचले पण वय कमी कोणाला थांबवता नाही आली.
दुनिया.
हम्म. कोणालाच नाही आली डायरेक्ट.
थांबा ना रे डोरेमॉन ना.
डोरेमॉन काय.
डोरेमॉन ते ना अजून काय असेल तो.
तसेच तसेच आहे ना.
गैजेट निकाल निकाल के
गेलं तरी बी तो केला केला झाला तो.
जॅकेट.
गैजेट.
गॅजेट गॅजेट बाबा.
ओ.
पॉवर रेंजर यो मी रे साल्या.
हा, ओ लाल नाही तर निळा सांभाळून घेणं बे.
गुलाबी तर कोणी सांभाळे. गुलाबी तर पोरगीच राही.
गुलाबी
चला.
होते आले ते बी एक दिवस.
उजा
गुलाबी पिवळी राह ना ते पोरगी.
उजारात असीम भाऊ गुलाबी.
हो हो, गुलाबी कलर पोटच राहते पण पटीनी ते कोणालेच.
पोरगी राहते.
पोरगी बी राय ना आपण गुलाबी फक्त लाल आणि काळा बेकार होत.
गुलाबी पिवळी पोरगी राह आणि एक निळा होता.
निळा निवळ होतं कुर्ता घालायला सांगितलं काय.
अरे तुम बाता करो बड़े बड़े, तुमको बात भी नहीं आती बड़े बड़े.
हो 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 हो. आउट ऑफच्या जवळपास गोळा.
शान से जाएंगे शान से.
सलमान मिस्त्री ठेकेदार.
लगाओ ताकत. पानाचं
अप्रतिम प्रयत्न.
कानाचं पडद खोल, ऐक माझ गाणं.
मिल्का पॅन्ट लेके आ जो रे बाटलीन पॅन्ट.
नादाला लागू नको.
काळी पॅन्ट आहे पट्टी आली.
फॉल पाय ना रे. कस काय नाही सुधरवला फॉल.
अरे मामाला काटू दे भाऊ.